नमस्कार मंडळी, आजचा मेनू आहे मस्तपैकी असं बटाटे आणि शेवग्याच्या शेंगाचा मी असं थपथपीत रस्सा करणार आहे. आणि जास्त असं पातळी करणार नाही, मस्त असं भाकरी चपातीबरोबर किंवा भाताबरोबर खाण्यासारखंच मी करणार आहे. त्याच्याबरोबर मी खायला अशी भाजी म्हणजे सुकी भाजी, तर कॉम्बिनेशन मस्त आहे. तर पालेभाजी घेतलेली आहे, तेही आहे चवळीच्या पाल्याची भाजी. तर उन्हाळ्यामध्ये जास्त पालेभाज्या तर कमीच भेटतात, तर मला ही भेटल्यामुळे मी लगेच घेतली. आणि काही महाग पण नाही, वीस रुपयाचा असा वाटा लावला होता तर मी घेतला. आणि शेवगाच्या शेंगा आहेत त्या पण वीस रुपयाच्या अशी चार होत्या पेंड्यामध्ये, म्हणजे एका पेंडीमध्ये चार असे शेवगाच्या शेंगा होत्या. तर मी ते घेतले आणि चांगले कटिंग करून घेतले. बटाटे पण मी दोन घेतले मोठ्या आकाराचे आणि ते बारीक चिरून घेतले. आता गॅसवर कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल घालल्यानंतर मोहरी, जिरं, थोडासा कढीपत्ता, थोडा कांदा घालायचा. तर एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो व्यवस्थित थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये कांदा परतून झाला की आपण आलं लसूणची पेस्ट घालायची. आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट मी आठवड्याभराची करूनच ठेवते. तर मी चांगले दोन चमचे घातलेले, छोटा चमचा, मोठा चमचा असला तर एकच चमचा घाला. आता याच्यामध्ये मी टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो मी दोन घेतलेले आहेत, तुम्ही पाहिजे जास्त वापरू शकता, पण मी दोनच टोमॅटो घेतलेले आहेत आणि ते चांगले ना आपल्याला मेन होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर टोमॅटो चांगला व्यवस्थित मेन होण्यासाठी आपण थोडंसं काय करायचं, याच्यामध्ये मीठ घालायचं, म्हणजे टाम याच्यामध्ये टोमॅटो लवकर शिजला पण जातो आणि मेनही होतो. तर आता मी व्यवस्थित हे परतून घेते. आता हा टोमॅटो जरा जरा शिजायला आलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायची हळद. तर हळद पण जरा व्यवस्थित आपल्याला तेलात परतावी लागते, नाहीतर मग ते हळदीचा वास येतो. आता मी हे व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये घालायचे काही मसाले घालायचे. तर मी याच्यामध्ये एक चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि दोन अडीच चमचे मी घालणार आहे मालवणी मसाला. तर मग माझ्याकडे बघा या साईजचा चमचा आहे, त्याच्यामुळे मी दोन अडीच चमचे घातलेले आहे. आणि तिखट आहे हा मसाला, त्याच्यामुळे जास्त नाही घालायचा, कारण आता उन्हामध्ये जरा तिखट कमीच खायला पाहिजे. आता मी हे व्यवस्थित एकदा परतून घेते आणि बघा टोमॅटो पण आता मेन झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये ना बटाटे घालून घ्यायचे. तर आधी व्यवस्थित मी परतून घेते आणि बघा सगळा मसाला वगैरे व्यवस्थित एकत्र लागलेला आहे. आता बटाटे घालायचे आणि बटाटे आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. तर हे सगळा मसाला याच्यामध्ये चांगला बटाट्याला हा लागला पाहिजे. आता दोन मिनटं परतून झालं की आपण याच्यात घालायचे आहे शेवगाच्या शेंगा. तर ते पण मी क कटिंग करून घेतले आणि बाजूची दोरे वगैरे असं ते काढून घ्यायचे आणि पाण्याने दोन वेळा धुवून घेतलेले. तर हे सुद्धा मी दोन मिनटं परतून घेते. तर आता हे दोन्ही परतून झालं की आपण ह्याच्यामध्ये पाणी घालायचं. तर पाणी आहे ना जरा गरम करूनच घालायचं, त्याच्यामुळे भाजी लवकर ना म्हणजे रस्सा हा लवकर शिजला पण जातो आणि थंड पाणी घातलं की तेवढा वेळही लागतो, त्याच्यामुळे सहजासहजी गरम पाणीच घाला. गरम म्हणजे कोमट असलं तरी चालेल, पण असं गरम करूनच घाला. तर आता मी हे व्यवस्थित एकदा ढवळून घेते आणि आपल्याला याच्यामध्ये वरून अर्धा चमचाच घालायचा आहे गरम मसाला. शक्यतो नाही घातला तरी काय हरकत नाही आहे, पण थोडं टेस्टसाठी म्हणून मी अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. आता झाकण लावून चांगले त्याला शिजून द्यायचं आहे. आता याच्यामध्ये वाटण घालायचं आहे. तर वाटणासाठी मी एक वाटी ओलं खोबरं घेतलं, थोडीशी कोथिंबीर आणि एक कांदा घेतलेला आहे. तर हा भाजून घ्यायचा, थोडीशी हळद घालायची भाजताना आणि वाटण करून घ्यायचं आहे. तर चवळीच्या पाल्याची भाजी पण मी चांगली स्वच्छ धुवून बारीक अशी चिरून घ्यायची. आता याच्यामध्ये घालायसाठी मी तुरीची डाळ घेतली आहे. तर तुम्ही पाहिजे तर चणा डाळ पण याच्यात खूप छान लागते चवळीच्या पाल्यामध्ये पाल्यामध्ये. तर मुगाची डाळ एवढी शक्य तेवढी बरी लागत नाही, पण तुरीची डाळ किंवा चण्याची डाळ ही बरी लागते. तर तर आता मी याच्यामध्ये तेल घातलेलं आहे, कांदा घालायचा. कांदा हे दोन मोठे आकाराचे घेतलेले आहे, बारीक चिरून घ्यायचे. हिरवी मिरची आपल्याला तिखटीप्रमाणे आपल्याला माहितीच असतं आपण तिखट किती खातो त्या हिशोबाने. पण मी चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आणि आता लसूण घालायचं आहे आणि हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं, जास्त करपवायचं नाही, फक्त ट्रान्सपरंट करायचं आहे. आणि पालेभाजीला कांदा जास्त वापरायचा आणि कांदा करपवायचा नाही. आता याच्यामध्ये तुरीची डाळ मी घातलेली आहे आणि ही थोडीशी दोन मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. तोपर्यंत आपण बघूया शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी तयार आहे काय. मस्त असं ते बटाटे आणि शेवग्याच्या शेंगा शिजलेले आहे. आता आपण याच्यामध्ये वाटण घालायचं आहे आणि आपल्याला थोडं वाटण घालून झाल्यानंतर एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे पाण्याचा आपल्याला अंदाज कळेल आणि त्या हिशोबाने आपण पाणी घालायचं आहे. तरी पण मला त्याच्यात वाटतं शक्यतो एक ग्लास भर असं मला पाणी घालावंच लागणार आहे, कारण मला ही भाताबरोबर पण पाहिजे. ही भाजी तुम्हाला भाकरीबरोबर चपातीबरोबर खायची आहे तर एवढी ठीक आहे, तरी पण मी थोडं पाणी वापरणार आहे. आणि फक्त याला ना दोन तीन मिनटं उकळी द्यायची, कारण सगळं चांगले बटाटे शेवग्याच्या शेंगा शिजलेल्या आहेत आणि वाटण पण आपण भाजूनच घेतले खोबरं वगैरे, त्याच्यामुळे याला दोन मिनटं उकळी द्यायची आणि मग गॅस बंद करायचा. ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातले आणि थोडीशी वरून कोथिंबीर घातली आणि उकळी द्यायला आपल्याला ठेवून द्यायचं. पण पालेभाजी बघूया तर चांगली आता तुरीची डाळ पण चांगली आता शिजलेली आहे. आता आपण याच्यात घालायची पालेभाजी. तर आपण चवळीच्या पाल्याची भाजी घातलेली आहे. ह्याच्यात थोडंसं ना प्लेटीला सगळं भाजी लागली होती कापलेली, तर थोडंसं मी पाणी घातलं, जास्त नाही शक्यतो. आता ढवळून घ्यायचे आणि आपल्याला ना ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला वाफ काढून घ्यायचे. तर आता मी चांगलं व्यवस्थित ढवळून घेतलं. मीठ वगैरे आत्ता नाही घालायचं, आपण नंतर घालायचं आहे. तर मध्ये एकदा मी घालून घेतलं, मध्ये एकदा परत ढवळून घ्यायचं आहे आणि म्हणजे कसं लागू वगैरे नाही भाजी म्हणून. आता ही चांगली शेवग्याच्या शेंगाचा रस्सा तयार आहे. मस्त असं खायला खूप छान लागतो आणि सीझन वाईज जे भाज्या भेटतात ते नक्की खायलाच पाहिजे आणि मस्त असं हेल्दी पण आहे शेवग्याच्या शेंगाच्या भाजी. तर झालेलं आहे. आता पालेभाजी पण रेडी आहे. तर आपण आता याच्यामध्ये घालायचं आहे मीठ घालायचं राहिलं आहे, तर आता इथं मीठ घालून घेऊया आणि थोडीशी ना किंचित आपल्याला साखर घालायची आहे. थोडीशी घालायची, जास्त नाही. पालेभाजीमध्ये कधी पण लक्षात ठेवा थोडीशी किंचित साखर घालायलाच पाहिजे, त्याच्यामुळे टेस्ट खूप छान लागते पालेभाजीला. आता एकदा व्यवस्थित मी परतून घेते आणि आपण आता ह्याच्यात घालायचं आहे आपल्याला आमच्या कोकणातलं स्पेशल म्हणजे ओलं खोबरं. ओलं खोबरं जर नाही घातलं तर आमच्या कोकणात कुठलीच भाजी तयार होत नाही, त्याच्यामुळे ओलं खोबरं घालते. तर काही काही जागेवर शेंगदाण्याचं कुटही घालतात, तर आमच्या कोकणात ओलं खोबरं घातलं जातं. तर आता मी व्यवस्थित असं खोबरं घातलेलं आहे, चांगलं अशी हाताच्याच मापाने घातलेलं आहे थोडंसं आणि झालेली आहे भाजी रेडी. तर खायला तयार आहे शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी. बघा मस्त अशी एक नंबर आहे आणि खायला अप्रतिम आहे. तर नक्की करून पहा आणि त्याच्याबरोबर खायला चवळीच्या पाल्याची भाजी. तर हे दोन्ही कॉम्बिनेशन मस्त आहे. मस मसाल्याची आमटी केली आणि मिरचीची भाजी केली, त्याच्यामुळे खायलाही कंटाळा येणार नाही आणि अप्रतिम आहे. तर नक्की ह्या दोन्ही पदार्थ करून पहा, तुम्हाला नक्की हे पदार्थ आवडतील. आणि जर हे दोन्ही रेसिपी जर तुम्हाला आवडल्या असतील तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण तुम्ही व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तर धन्यवाद.